लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, मुख्यमंत्री पण इथं आहेत, कुणी काही म्हटलं, किती विरोधकाने आकांड तांडव केलं, किती खोट्या अफवा पसरवल्या, तरी सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून आम्ही जे जे वचन दिलंय त्या त्या वचनाला आम्ही जागणार आहोत. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाले नाही, दिलेला शब्द पाळणार आहे. फक्त आम्ही टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने तुम्हाला माहीत आहे. आणि तुम्ही तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यश्लोक अहिल्या देवींनी ज्या प्रकारे सरकार आदर्श कारभार केला, सर्वसामान्य माणसासाठी त्या जगल्या आणि म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणूनच या ठिकाणी धर्मनिष्ठ, न्याय, कल्याणकारी आणि संवेदनशीलपणा त्यांनी दाखवला. प्रजाभिमुख प्रशासनाचा एक आदर्श त्यांनी उभा केला आणि त्या आदर्शाचं पालन करणं हेच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ठरेल. आणि म्हणून आम्ही एक सरकार म्हणून, हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करतोय. आणि म्हणूनच आपल्या या चोंडी भागातल्या सर्वांचं, आता कोणाची मी नावं घेत नाही, परंतु तुम्ही जे जे काही मागितलं ते ते सगळं देण्याचं काम महायुती सरकारने केलंय. मुख्यमंत्री देखील त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. खरं म्हणजे हे आदर्श सरकार, हे राज्य जे आहे हे कल्याणकारी राज्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला पुन्हा एकदा आज या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती उत्सवानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. अहिल्यादेवी साऱ्या प्रजेची आई होती आणि श्री क्षेत्र चोंडी हा आदिमायेचा पदर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही आपल्या मातेची जन्मभूमी आहे. महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे अहिल्यादेवी, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे अहिल्यादेवी, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती समशेर म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचे तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. आणि आज याच मातीची त्रिशताब्दी जयंती आपण उत्सव या ठिकाणी साजरा करतोय, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि महाराष्ट्रात कल्याणकारी राजवटीची दोन आदर्श विश्वाला दिली. पहिलं स्वराज्याचं देणं देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
शिवरायांनी स्वराज्याची ज्योत पेटवली, हिंदवी स्वराज्य वाढवलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कार्याच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याचा विस्तार संपूर्ण देशभर केला आणि त्या भूमीत आज आपण उपस्थित आहोत.
हॅलो, बोला की मॅडम. ते औषध का नाही, आता आपल्या अकॅडमीच्या मुलगी मुलांनी पण घेतलं ते लोक शिरगावला एक आहे दवाखाना आहे तिथं देतात.
लोक कल्याणकारी राज्य, सुराज्य म्हणजे काय हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी एकोणतीस वर्षाच्या आदर्श राज्य कारभाराच्या माध्यमातून दु-, दुनियाला, देशाला, जगाला दाखवून दिलं.
होय होय होय, औषध आता मुलांना पण कोल्हापूर घेतलं त्यामुळे ते इंजेक्शन तीन चार हजारची
अहिल्यादेवींनी अखंड भारतात आपल्या कार्याचा ठसा उमटवला. सरकारी खजिना हा सामान्य प्रजेसाठी आहे ही शिकवण अहिल्यादेवींनी या जगाला दिली.
तुमची उंची किती आहे आता? वय आहे तुमची उंची किती आहे?
आणि म्हणून राजमाता अहिल्यादेवींनी देवळं बांधली, पानपोया बांधल्या, वाटसरांसाठी सराया बांधल्या, जागा मिळेल तिथं महाल बांधले नाहीत, पण सर्वसामान्य माणसाच्या विकासाचं काम केलं.
आता वय किती आहे तुमचे? हा, वाढणार की उंची. आता मॅडम एक आता लग्न झालेलं अठ्ठावीस वय आहे, त्यांनी पण घेतलं औषध.
नुसते घाट बांधून त्या थांबल्या नाहीत, महाराष्ट्र संस्कृतीचा घाट त्यांनी बांधून काढला.
उंची पण वाढले. परत ते संतोष म्हणून एक कोल्हापूरचा आजार आहे, बाराशे त्यांनी पण घेतलं.
त्याचे उपकार आजन्म आपल्याला विसरता येणार नाहीत.
आणि ते काय आष्ट्याची पण दोन पोरं आहेत, त्यांनी पण घेतलं.
आणि म्हणून अहिल्यादेवींनी देखील धर्मरक्षणासाठी, समाज रक्षणासाठी उभं आयुष्य वेचलं.
आणि घेतलं पाहिजे मग.
अहिल्यादेवी या समाज सुधारक होत्या.
ते पहिलं
त्यांनी धर्माधर्मातील रूढी परंपरा आंधळेपणाचा कधी स्वीकार केला नाही.
सोडायला.
त्यांनी एकच धर्म पाळला, तो म्हणजे माणुसकीचा, मानवतेचा, कल्याणाचा.
हां, काय बघू कधी
आणि म्हणून महिलांनी घरात बसून न राहता कर्तृत्व गाजवावं म्हणून अहिल्यादेवींनी शेकडो माता भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलं.
रिटर्न का मग भरायला लागणार तुम्हाला?
अहिल्यादेवींनी महिलांसाठी शस्त्र शिक्षण सुरू केलं.
मग आता तुम्ही तयारी करायची. आता बारावी झाल्यामुळं सब्जेक्टच नाही ना तुम्हाला, जॉग्राफी नाही किंवा इकॉनॉमिक्स नाही, मॅथ्स नाही किंवा सायन्स नाही.
त्यांच्या सैन्यात देखील महिलांची सैनिकी तुकडी होती. त्या काळाच्या त्या काळात किती त्या पुढे होत्या, त्यांचे विचार आणि दूरदृष्टी किती होती हे यावरून आपण पाहतोय.
आता चारी एक सब्जेक्ट लागतो ना वन रशियाला.
बांधवांनो आणि भगिनीनो, भारतीय सैन्य दलाच्या इतिहासात प्रथमच एनडीए मध्ये सतरा महिला छात्र पदवीधर झाल्याचे वृत्त कालच आपण वाचलं आणि कालच आपण पाहिलं.
मग आता मग त्याच्यापेक्षा दुसरा एक्झाम असते की दहावी आता ह्याच्या आता जुलै जुलैमध्ये ह्याची पडणार आहे बघा, दहावी पासवर, बारावी पासवर नगर परिषदेच्या एक्झाम आहे, नगर परिषद एक्झाम आहे.
त्याचबरोबर दोनशे एकोणचाळीस दिवसांच्या विश्व प्रदक्षिणेनंतर महिला नौदल अधिकारी परवा आपल्या भारतात परतल्या.
हां, लिखित आणि शिपाईचा त्याला तुम्हाला भरायचं आहे.
हे शिक्षण, हे हे काय दूरदृष्टी ही अहिल्यादेवींच्या मुळेच, प्रेरणेमुळेच, ऊर्जेमुळेच मिळालेली आहे.
तुम्हाला काय नुसतं पोलीस आणि वन मध्ये जायचं आहे का?
नारी शक्तीचा, कर्तृत्व भरारीचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
हां, वन कमी आहे. तुमची कास्ट कुठली आहे?
सतराशे चोपन्न साली कुंभेरीच्या वेड्यात अहिल्यादेवींच्या पतींना वीर मरण आलं.
एस टीमध्ये असतं तर एकशे पन्नास आहे का?
अहिल्यादेवी सती जाण्यास निघाल्या तेव्हा सासरे मल्हाररावांनी त्यांना रोखलं.
अच्छा,
ते म्हणाले, पत्नी धर्मापेक्षा प्रजा धर्म मोठा आहे, आता तूच या प्रजेची आई होऊ शकते, असे मल्हाररावांनी सांगितल्यानंतर अहिल्यादेवीने ती जबाबदारी स्वीकारली.
किती एकशे बावन्न काय तर लागतं वाटतं एम सी हां हां, एकशे पन्नास आहे ना. हां, त्यांना एकशे अठ्ठेचाळीस का पंचेचाळीस काय वाटतं. तुमची आता वाढले किती?
आणि पुढे इतिहास तुम्हाला सगळा माहीत आहे.
एकशे झाली मग चालणार का तुम्हाला?
आज समाजात व आज समाजात सुनांवर अत्याचाराच्या घटना घडताना दिसतात.
हां हां हां.
त्या लेकी सुनांना माझं एवढंच सांगणं आहे, एवढीच विनंती आहे, तुम्ही शूर अहिल्यादेवींच्या लेकी आहात.
तुम्ही जर ह्याच्यात असता ना, एस सी किंवा एस टीमध्ये असता तर दहावी पास चालते
अन्यायाविरुद्ध नेटानं उभं राहायची शिकवण तुम्हाला अहिल्यादेवींनी दिलेली आहे.
होय, तुम्ही आता ते कास्टमध्ये ते ह्याच्यात बाकीच्या रेग्युलरचं काय नाही.
आणि म्हणून फुटकळ लोकांसाठी आपला जीव देवा जीव द्यावा एवढा तुमचा जीव स्वस्त नाही. आणि म्हणून सुनांचा छळ करणारी ही निर्घृण वृत्ती समाजामध्ये ठेचून काढलीच पाहिजे.
हां, एक वाढणार आहे, टाइम अजून काय पंचवीस देणार आहे. आता तर सगळ्यात भारी ऑप्शन कुठला माहिती आहे?
ही खऱ्या अर्थाने अहिल्यादेवींना श्रद्धांजली ठरेल.
सरळ सेवेला भरा ना तुम्ही.
आपण लेक लाडकी म्हणतो, लाडकी बहीण म्हणतो, तशीच सूनही आपली लाडकी मानली पाहिजे, कारण ती देखील कुणाची तरी मुलगी आहे, ती देखील कुणाची तरी बहीण आहे, याचा प्रत्येकाने विचार करण्याची आवश्यकता आहे.
भरलाय का? सरळ सेवेला
आणि म्हणून अहिल्यादेवीने न्याय निवाडा करताना पुत्रप्रेम किंवा कोणतेही नाते संबंध आडवे येऊ दिले नाहीत. वासराचा रथाखाली मृत्यू झाला म्हणून आपल्या मुलालाही मृत्यूदंड द्यायला निघालेल्या त्या निष्पक्ष आणि न्यायप्रिय राजमाता होत्या.
काय झालं? हा हा
आणि म्हणून राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फंजे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जाती भेदाला गाडून टाकण्याचं, तडा देण्याचं काम अहिल्या देवींनी केलं.
अजून काम आहे, व्हिडिओ करायला तारी गाडी पाडव्याचा फोन आलता, उंची वाढवायचं औषध नंबर द्या म्हणून.
त्यामुळेच त्या त्यांनी जन्म घेतलेल्या या मातीचं आपल्यावर फार मोठं ऋण आहे, ते कधीच आपल्याला फेडता येणार नाही.
त्या सरांचा फोन आलता, त्याला या करू नका, तुझ्याला येतो, मला काय सुचत नाही
आज अनेक त्यांच्या नावाने आपण अनेक मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, अनेक योजना आपण केल्या, महिला बचत गट असेल, स्टार्टअप असेल, आणि त्याचं प्रत्येक ठिकाणी कौतुक होतोय.
किंवा मी तुम्हाला मदत केल्या, सगळं सगळं माझं बंद पडेल, पैसे नाहीत आणि सासरा बघा
खऱ्या अर्थाने या यशाचा पाया पुण्यश्लोक अहिल्या देवींनी घातलाय. प्रजेसाठी रोजगार निर्माण करणारी दूरदृष्टी अहिल्या देवींकडे होती.
दोघं तर कमेंट कशाला लावला असेल ना.
रस्ते महारस्ते बांधल्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल हे त्या काळी हेरणाऱ्या दूरदृष्टी ठेवणाऱ्या अहिल्या देवी होत्या. त्यांनी विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले, रस्ते, पूल निर्माण केले, उद्योगधंद्यांना त्याच्या विकासाला प्राधान्य दिलं, दिव्यांग आणि अनाथ असहाय्य लोकांचं पुनर्वसन त्यांनी केलं, गोर गरिबांसाठी अन्न छत्र चालवली, धर्मशाळा बांधल्या, पिकांचं नुकसान झाल्यास नुकसान भरपाई आणि सारा माफी देण्याचं अहिल्या देवींचं त्या काळातलं धोरण आज महायुती सरकार देखील राबवती आहे.
मला इथं आंघोळ घाललाय.
याच आदर्श त्यांचा डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय. प्रजेवर जास्त करांचा बोजा न लादता राज्याचा कोष समृद्ध केला.
हे लाडक्या बहिणींना एक एक कोटी रुपये मिळणार आहेत.
अहिल्यादेवींचे आपले अनंत उपकार आहेत. या उपकारातून पुन्हा एकदा मी सांगतो, कधीच उतराई होऊ शकणार नाही.
होय संपत, एक कोटीच करून जा.
आता मगाशी रामभाऊ आणि आपल्या गोपीचंद यांनी सांगितलं की मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आम्ही टीम होती आमची. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री, आमची टीम, तसंच काम आम्ही करतोय. आणि त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची आठवण केली की त्यांनी औरंगाबादचं संभाजीनगर करून टाका. आणि आम्हाला अभिमान आहे, महायुतीच्या काळात औरंगाबादचं संभाजीनगर झालं, उस्मानाबादचं धाराशिव झालं, आणि याच व्यासपीठावर इथंच मागणी झाली. आणि देवेंद्रजी पण म्हणाले, आता देवेंद्रजी म्हणाले मला मी मुख्यमंत्री होतो, आता तुम्ही सगळ्यांनी म्हटल्यानंतर याच व्यासपीठावर अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय आपण घेतला.
मिस्टर काय म्हणलं?
आणि त्याचा पाठपुरावा देवेंद्रजींनी करून एक वर्षाच्या आत हे नाव या ठिकाणी अहिल्यादेवी नगर देण्याचा भाग्य आम्हाला लाभलं.
हा तुम्हाला द्या की पाणी द्या जरा, पाणी गरम करा की.
आपण सगळे भाग्यवान आहोत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील चोंडी येथे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली झाली.
आंघोळ करायचं नाही आमची.
आणि म्हणून त्या ठिकाणी जे निर्णय घेतले आपल्याला सगळ्या माहीत आहे. आज सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपये असतील, किंबहुना या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले.
होती चांगली होती रात्री वरण. तेच सांगणार होतो ठेवा म्हणून.
मुलींसाठी अहिल्यानगर I T I उभा उभारण्याचं वसतिगृह, पुण्यश्लोक अहिल्यादेवी ओळखल्या जातात ते त्यांच्या बेस्ट ऍडमिनिस्ट्रेशनसाठी. नुकताच शंभर दिवसाचा मुख्यमंत्री महोदयांचा कृती आराखडा होता, त्यामध्ये देखील सरकारने जे काम केलं ते देखील सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्यांना जलद गतीने न्याय मिळण्यासाठी. अडीच वर्षात मागच्या महाविकास आघाडीच्या काळात आपण पाहिलं, पण महायुतीचे अडीच वर्षही आपण पाहिले. आम्ही टीम म्हणून काम केलं, एकीकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ. आणि म्हणून इथं लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, मुख्यमंत्री पण इथं आहेत, कुणी काही म्हटलं, किती विरोधकाने आकांड तांडव केलं, किती खोट्या अफवा पसरवल्या, तरी सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून आम्ही जे जे वचन दिलंय त्या त्या वचनाला आम्ही जागणार आहोत. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाले नाही, दिलेला शब्द पाळणार आहे. फक्त आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने तुम्हाला माहित आहे. आणि तुम्ही तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यश्लोक अहिल्या देवींनी ज्या प्रकारे सरकार आदर्श कारभार केला, सर्वसामान्य माणसासाठी त्या जगल्या, आणि म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम.